शेतकऱ्यांसाठी तंत्रज्ञान वापरून मोठ्या प्रमाणात उत्पन्न वाढीसाठी महत्त्वाचे ठरलेले कृषी प्रदर्शन येत्या सोळा ते वीस तारखेदरम्यान भरणार आहे. एकंदरीतच या प्रदर्शनासाठी माजी केंद्रीय कृषी मंत्री शरद पवार, पंकजा मुंडे असतील, कृषी मंत्री माणिकराव कोकाटे असतील, उपमुख्यमंत्री अजित पवार या उद्घाटनासाठी उपस्थिती लावणार आहेत. एकंदरीतच आपण पाहू शकता की तीस प्रकारची या कृषी प्रदर्शनामध्ये शेवंतीची फुले तंत्रज्ञान आधारित विकसित करण्यात आलेली आहे. ए आय तंत्रज्ञान आधारित ऊसाची शेती देखील या वर्षी शेतकऱ्यांना पाहण्यास मिळणार आहे. पूर्ण पूर्णतः तंत्रज्ञानावरती ही शेती ऊसाची शेती विकसित केलेली आहे आणि शेतकऱ्यांना यातून मोठ्या प्रमाणात उत्पन्न मिळणार आहे. एकंदरीतच टोमॅटो असेल, काळं टोमॅटो असेल किंवा मिरचीचं पीक असेल, भोपळा असेल, असे विविध पिके या कृषी प्रदर्शनात शेतकऱ्यांना पाहण्यास मिळणार आहेत. आणि साहजिकच जिरायत भाग असेल किंवा बागायत भाग असेल यामध्ये कशा पद्धतीने पाण्याचं व्यवस्थापन करून शेती विकसित करता येते आणि जिरायत भागात देखील जास्तीत जास्त उत्पन्न मिळवता येतं, यासाठी येथे तंत्रज्ञान विकसित करण्यात आलेलं आहे. आणि हे प्रत्यक्ष तंत्रज्ञान शेतकऱ्यांना येथे सोळा ते वीस तारखेदरम्यान पाहावयास मिळणार आहे. एकंदरीत येत्या सोळा ते वीस तारखेदरम्यान हे कृषी प्रदर्शन शेतकऱ्यांना पाहण्यासाठी खुलं राहणार आहे आणि सोळा तारखेला खऱ्या अर्थाने या कृषी प्रदर्शनाचं उद्घाटन होणार आहे. Deepak Kapre, T V nine Marathi, Baramati.
हे आहे देशातील नंबर वन न्यूज नेटवर्क आणि आपण पाहत आहात टीव्ही नाईन मराठी. काळजी तुमची, हित महाराष्ट्राचं.